येत्या 10 ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर लाखोंचा मोर्चा लोकसभेवर धडकणार असल्याची माहिती शिवराज्य संघटनेचे ब्रिगेडियर sudhir savant यांनी दिली. शेतकऱ्यांना अनेक आश्वासन देऊन सत्तेवर आलेल्या मोदी सरकारनं उद्योगपतींशी संगनमत करून शेतकऱ्यांना दगा दिला आहे. मोदी सरकारला महात्मा ज्योतिराव फुले यांचा शेतकऱ्यांचा असूड दाखवण्यासाठी देशभरातील 1 लाख गावांमधून शेतकरी माती गोळा करून 10 ऑगस्ट रोजी दिल्ली येथे जंतर मंतर मैदानावर आंदोलन करणार आहे. हे संपूर्ण आंदोलन स्वराज्य अभियानाच्या वतीने देशभर करण्यात येणार असल्याची माहिती ब्रिगेडियर sudhir savant यांनी दिली. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर जर गांभीर्याने विचार न केल्यास येणाऱ्या क्रांतीला सामोरं जाण्याची तयारी सरकारनं करावी, असा इशाराही सावंत यांनी दिला.
10 ऑगस्टला दिल्ली येथे पार्लमेंटवर हजारोच्या संख्येने शेतकऱ्यांचा मोर्चा निघणार आहे. योगेंद्र यादव यांच्या नेतृत्वाखाली स्वराज्य अभियान यांनी तो आयोजित केला. आम्ही संविधान मोर्चा, जय जवान जय किसान संघटनांनी आणि भारतातल्या जवळजवळ 70 संघटनांनी त्याला पाठिंबा दिलेला आहे. याच्या प्रमुख मागण्या शेतकऱ्यांचा आहे की गेल्या 60 वर्षामध्ये उद्योग क्षेत्राला प्राधान्य देऊन शेती क्षेत्राला नगण्य करून शेतकऱ्यांच्या आत्महत्या 3 सेकंडला एक आत्महत्या होत आहे, हे भारताला नामुष्कीची बाब आहे. हे का होत आहे? कारण भांडवलदारी व्यवस्थेमध्ये शेतकरी आणि कामगार हे शून्य झालेले आहे आणि म्हणून हा एक सुरुवात आहे शेतकऱ्यांच्या आंदोलनाची. भूमी अधिग्रहण बिल रद्द करा, शेतकऱ्याला कमीत कमी MSP म्हणून महिन्याला 15,000 रुपये तरी मिळाले पाहिजेत, कारण साध्या पिऊनला सुद्धा 15,000 मिळतात, त्यांचे पगार वाढत जातात. शेतकऱ्यांना मिळाले पाहिजेत. दुष्काळ आणि अवर्षण ज्या वेळेला होतं त्याला पूर्ण मोबदला मिळाला पाहिजे. अशा अनेक मागण्या आहेत. ही एक सुरुवात आहे, ही सुरुवात आहे शेतकऱ्यांच्या क्रांतीची. एक इशारा म्हणून सरकारला आम्ही देत आहोत, वेळेस तुम्ही सुधारा, शेतकऱ्यांकडे बघा, नाहीतर क्रांतीला तयार राहा.
तर मराठवाड्यातून या आंदोलनासाठी 500 ते 1000 शेतकरी जाणार असल्याची माहिती स्वराज्य अभियानाचे राज्य उपाध्यक्ष सुभाष लोमटे यांनी दिली.
10 ऑगस्टला दिल्लीला राष्ट्रव्यापी शेतकरी आणि ग्रामीण कष्टकऱ्याच्या प्रश्नासाठी जे आंदोलन होतं आहे त्या आंदोलनामध्ये महाराष्ट्रामधून जवळपास 4-4.5 हजार आणि मराठवाड्यामधून किमान 500 ते 1000 या संख्येने लोक दिल्लीमध्ये पोहोचणार आहेत. आणि हा लढा अत्यंत सनदशीर आणि शांततेच्या मार्गाने आहे. इथल्या लोकप्रतिनिधी जे मागच्या वर्षी सर्वसामान्य लोकांच्या मतावरती निवडून गेले, परंतु निवडून गेल्यानंतर ते लोकांकडं 5 वर्ष डुंकून बघत नाहीत आणि म्हणून त्यांना त्याची आठवण करून देण्यासाठी गावागावामधली माती घेऊन शेतकरी आणि कार्यकर्ते तिथं पोहोचतील.
या आंदोलनात भूसंपादन अध्यादेश पूर्णपणे रद्द करा, पिकांचं कोणतेही आणि कितीही नुकसान झालं तरी संपूर्ण भरपाई तातडीने द्या, अशा विविध मागण्या सरकारसमोर ठेवण्यात आल्या आहेत.
29 seconds.